संपूर्ण राम मंदिराचा सोहळा सध्या जो होतोय हा देशवासियांसाठी आनंदाचा क्षण आहे. आम्ही त्याच्यामध्ये स्वतः आमच्या बलिदानाच्या समिधा टाकलेल्या आहेत. भारतीय जनता पक्षवाले खोटारडे असल्यामुळे ते काही बोलतील. हा संपूर्ण सोहळा भारतीय जनता पक्षाचा आहे, झालेला आहे. हा देशाचा सोहळा व्हायला पाहिजे होता. हा एक सांस्कृतिक सोहळा आहे. धार्मिक म्हणण्यापेक्षा मी म्हणतो राम मंदिराचं उद्घाटन सोहळा हा एक या देशाच्या संस्कृतीचा आणि सांस्कृतिक सोहळा आहे. पण यांनी राजकीय सोहळा केला. आपल्या घरातलं लग्न मुंज असावं त्या पद्धतीने ते निमंत्रण वाटतायत, माझ्या घरच्या लग्नाला यायचं, हां हां, अशा पद्धतीने पत्रिका वाटत फिरतायत. जणू काय राम मंदिराचं याने मंगल कार्यालय करून ठेवलं आहे लग्नासाठी. प्रभू श्रीराम सगळं पाहतायत. हा त्यांचा राजकीय सोहळा होऊन जाऊ द्या, मग आम्ही पाहू. आम्हाला या संपूर्ण सोहळ्याला ज्या राम मंदिरासाठी आमच्या असंख्य शिवसैनिकांनी त्याग आणि बलिदान केलेलं आहे देशभरातून हिंदुत्ववादाने, त्याला आम्हाला कोणतेही गालबोट लावायचं नाही. पण योग्य वेळी आम्ही बोलू.